नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चविष्ट चवदार अशी मसूर डाळीची वेगळ्या पद्धतीने आमटी तयार करणार आहोत. चला तर वळूया आजच्या झटपट recipe कडे. हे बघा किती छान टेम्पटिंग अशी आपली आमटी तयार होणार आहे. त्यासाठी एक वाटी आपण मसूर डाळ घेतलेली आहे. स्वच्छ अशी दोन एक ते दोन पाण्याने धुवून घेऊया याला. हे बघा अशी चोळून चोळून धुवून घ्यायची आहे आणि हे पाणी ओतून द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण पुन्हा स्वच्छ पाणी टाकून घेणार आहोत. आता इथे एक कप पाणी टाकून थोडंसं आपण भिजत ठेवून घेणार आहोत. भिजवल्यामुळे आपली डाळ पटकन शिजायला मदत होते. दोन चमचे खोबरं, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं घेतलेलं आहे आपण, एक चमचा आपल्याला जिरे लागणार आहे आणि मुठभर कोथिंबीरीची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून याची छान अशी फाईन पेस्ट तयार झालेली आपल्याला दिसत असेल. आता कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो आपण बारीक चॉप करून घेतलेला आहे. येथे कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपण यामध्ये टाकून छान तडतडायला ठेवलेली आहे. दोन काळी वेलची, एक स्टार फूल आणि दोन तमालपत्र टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. आता ही खोबऱ्याची आणि लसणाची तयार केलेली पेस्ट यामध्ये टाकून घेऊया. छान असं फ्राय झाल्यानंतर दोन कांदे आपण बारीक चॉप करून घेतलेले टाकून घेतलेले आहे इथे. आता हे सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. कांदा सॉफ्ट झाला की आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेतलाय. एक टोमॅटो बारीक चॉप केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय आपण एक चमचा येथे. मिठामुळे पटकन हे सॉफ्ट व्हायला मदत होते मिश्रण. आता पावडर मसाले घेतलेले आहे ते पाव चमचा हळद, एक चमचा धनाजिरा पावडर, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आपण फ्राय केलाय. आणि जी एक वाटी डाळ भिजत ठेवलेली होती ती सुद्धा यामध्ये टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये दोन ग्लास आपण गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. डाळ आपल्याला शिजण्यासाठी ठेवायची आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेतली होती वरून. चार ते पाच मिनिटं आपण झाकण ठेवून घेतलेलं होतं. हे बघा किती झटपट आपली डाळ शिजून तयार झालेली आपल्याला दिसत असेल. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊया. कोथिंबीरीमुळे फार छान टेस्ट येते या डाळीची. झटपट बनून तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशाही सोबत फार छान टेस्ट लागते या डाळीची. नक्की एकदा ही वेगळी डिश ट्राय करा. थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे. बटरमुळे याची टेस्ट फार वाढते. बघा लहान मुलांनाही फार आवडते. नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या recipeसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.